श्री स्वामी समर्थ. वृश्चिक राशीच्या जातकांनो, डोळे उघडा, कारण या महिन्याचे शेवटचे 2 दिवस 30 आणि 31 ऑक्टोबर हे केवळ साधे दिवस नाहीत, तर ते तुमच्या जीवनात एका महत्त्वाच्या वळणाचे प्रवेशद्वार ठरणार आहेत. कारण आकाशातील ग्रहतारे एक अभूतपूर्व बदलाची योजना आखत आहेत आणि त्याची गूढ छाया हे तुमच्या आयुष्यावर, भविष्यावर पडणार आहे. तुमच्या मनात एक अनोळखी उत्सुकता दाटूनच आली असेल की काय घडणार आहे. हे 2 दिवस तुमच्यासाठी सोन्याचे दरवाजे उघडणार आहेत की अचानक आलेल्या वादळाचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे. हे रहस्य तुम्हाला क्षणभर भीती घालू शकतील, पण लक्षात ठेवा, तुम्ही वृश्चिक राशीचे आहात, अग्नीचे प्रतीक. या काळात तुम्हाला अनेक अपेक्षित आणि काही संपूर्णपणे अनपेक्षित घटनाचे साक्षीदार व्हावे लागेल, कारण तुमच्या कार्यक्षेत्रात कामाचा एवढा मोठा लोंढा येईल ज्यामुळे तुम्हाला वाटेल की तुम्ही वेळेच्या विरोधात धावत आहात. पण याच वेळेत तुम्हाला तुमच्या शक्तीची आणि क्षमतेची जाणीव होणार आहे. मित्रांनो, सस्पेन्स असा असणार आहे की तुम्ही घेतलेल्या एका महत्त्वाच्या निर्णयाचे परिणाम त्वरित दिसणार नाहीत, पण ते तुमच्या भविष्याची नवीन इमारत उभी करतील. आर्थिक बाजूने नफ्याचे संकेत आहेत, पण त्यासोबत अविश्वासाची आणि धोक्याची बारीक किनारही आहे. एखाद्या मोठ्या व्यवहारात घोटाळा होण्याची भीती वाटू शकते, पण तुमच्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेने तुम्ही या संकटातून मार्ग काढाल. मित्रांनो, तुमचे वैयक्तिक संबंध एका कसोटीच्या टप्प्यातील असतील. प्रेमसंबंधात गोंधळ आणि गैरसमज वाढतील का, किंवा तुमचे नाते आणखी बिघडून मजबूत होतील का, या प्रश्नाची उत्तरे शोधण्यासाठी तुमच्यात उत्सुकता वाढेलच. तयार राहा, कारण हे 2 दिवस तुमच्या संयमाची, धाडसाची आणि निर्णय क्षमतेची परीक्षा घेणार आहेत. तुम्ही एक अग्निशाखा आहात मित्रांनो, वादळात विझणारी नव्हे तर वादळाला दिशा देणारी. तुमच्या भविष्याचा पट उलगडणार आहे या 2 दिवसाच्या घडणाऱ्या 3 मोठ्या भविष्यवाण्या, ज्या तुमचं आयुष्यच बदलून टाकतील. वृश्चिक राशीच्या जातकांनो, 30-31 ऑक्टोबर हे 2 दिवस तुमच्या व्यावसायिक जीवनातील सर्वोच्च बिंदू सिद्ध होतील, कारण ग्रहाचे बळ तुमच्या कर्मभावात केंद्रित झालेत, ज्यामुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी अभूतपूर्व ऊर्जा आणि भागदौड जाणवेल. तुम्ही तुमच्या कामात उत्कृष्ट कामगिरी कराल मित्रांनो या 2 दिवसात, पण तुम्हाला वाटेल की प्रत्येक काम जेटच्या वेगाने पुढे सरकत आहे. तुमच्या मेहनतीचा स्वभाव धाडसी आहे आणि तुम्हाला कोणत्याही कठीण लक्ष्यापर्यंत पोहोचवण्यास स्वभाव मदत करेल. लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला एखाद्या नवीन पद किंवा मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता देखील आहे, ज्यामुळे तुमचा सामाजिक व्यावसायिक दर्जा वाढेल. मग मंगळ आणि शनीचा त्रिकोण तुमच्या कार्यस्थळी नवीन व महत्त्वपूर्ण जबाबदारीचे संकेत सुद्धा देतोय.
लक्षात घ्या मित्रांनो, व्यावसायिक लोक आपल्या कष्टाच्या बळावर मोठा आर्थिक लाभ या 2 दिवसात कमवतीलच आणि या 2 दिवसात आलेली नवीन डील किंवा मोठा करार भविष्यात मोठी भरभराट घेऊन येणार आहे. तुमचा आत्मविश्वास, दृढ निश्चय इतका मजबूत असेल की तुम्ही सहजपणे आपल्या टीमचे नेतृत्व करू शकाल. तुमच्यावर विश्वास ठेवूनच अधिकारी महत्त्वाचे निर्णय तुमच्या हातीसुद्धा सोपवतील. लक्षात घ्या की हा काळ शक्ती आणि सामर्थ्य दाखवण्याचा आहे मित्रांनो, त्यामुळे अजिबात संकोच न करता पूर्ण ताकदीने कामाला लागा. जितकी जास्त प्रयत्न कराल त्यापेक्षा जास्त ईश्वरी मदत तुम्हाला यश मिळवण्यासाठी प्रयत्न करेल मित्रांनो. वृश्चिक राशीच्या जातकांनो, या ऑक्टोबर महिन्याचे शेवटचे 2 दिवस तुमच्या आर्थिक जीवनात मोठी उलथापालथ दिसूनच येईल. पण हा काळ उत्पन्नाचे स्रोत वाढवणार असला तरी मोठ्या आर्थिक धोक्याचा किनाराही सोबत घेऊन येतोय, कारण तुम्हाला अशा नव्या स्रोताकडून धन ऊर्जित करण्याची संधी मिळेलच. त्यासोबतच तुम्ही पूर्वी कधी विचारही केला नव्हता छोट्या छोट्या लाभ योजनातून देखील तुम्हाला उत्कृष्ट आर्थिक फायदा होईल. तुमच्या कामातील पराक्रम थेट आर्थिक लाभात रूपांतरित होईल. हा काळ मोठे आर्थिक व्यवहार करण्याचा म्हणजे मोठ्या प्रमाणात लेनदेन करण्याचा साठी योग्य नाही मित्रांनो. हे 2 दिवस कोणताही मोठा आर्थिक व्यवहार करताना, करार करताना, गुंतवणूक करताना पुरेसा विचार करा. तुमच्या विरुद्ध काम करणाऱ्या एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यावर किंवा फसवणुकीच्या योजनेवर अजिबात विश्वास ठेवू नका. एवढीच तुम्हाला एक हे 31 ऑक्टोबरची अक्षय नवमी आहे आणि तत्सम या सणामुळे तुमच्या गृहसजावट, पूजा सामग्री आणि कुटुंबासाठीच्या खरेदीवर खर्च वाढण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे अनावश्यक खर्च टाळून अर्थसंकल्पाचे नियोजन करणे अत्यावश्यक आहे. तुम्ही जर व्यावसायिक असाल तर तुमच्या मेहनतीमुळे, योग्य धोरणामुळे तुम्हाला आर्थिक चांगली सफलता मिळेल. मात्र प्रॉपर्टी आणि जुन्या कर्जासोबत कोणताही नवीन वाद उभा राहू शकतो, लक्षात घ्या. या 2 दिवसात धनयोग चांगला मजबूत असला तरी तुमचा व्यवहार अत्यंत पारदर्शक आणि कायदेशीर ठेवा, कारण घाई गर्दीत घेतलेला कोणताही मोठा निर्णय तुमचं नुकसान करू शकतो. म्हणून प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचला. प्रेम, नातेसंबंध, भावनिक संतुलनाची कसोटी. जसं की मित्रांनो, वृश्चिक राशीच्या जातकांनो, हे 2 दिवस तुमचे वैयक्तिक संबंध आणि भावनिक स्थिरता जपणारे असतील. तुमच्या प्रेम जीवनात सस्पेन्स, उत्सुकता दोन्ही असणार आहे. त्यासोबतच प्रेम संबंधात असलेल्यासाठी हा काळ सध्याच्या समस्या सोडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कारण मित्रांनो, जर काही गैरसमज आणि जुने वाद तुमचे जर असतील प्रेमात तर ते त्वरित शांतपणे मिटवल्यावर लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, लक्षात ठेवा की सत्य प्रेमाचा म्हणजे खऱ्या प्रेमाचा विजय नेहमीच होत असतो, त्यामुळे हिंमत हरू नका.
त्यासोबतच घरात उल्हासाचे आणि आनंदाचे वातावरण राहील. या 2 दिवसात कुटुंबातील सदस्यांचा तुम्हाला सहयोगी पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुम्ही तणावातून मुक्त व्हाल. या आनंदात केवळ मूक दर्शक न बनता तुम्ही सक्रिय सहभाग घ्या, ज्यामुळे कुटुंबातील बंध जे संबंध आहेत ते आणखी मजबूत होतील. मित्रांनो, त्यासोबतच जे विवाहित लोक आहेत त्यांच्यासाठी जीवनसाथीकडून खूप जास्त अपेक्षा ठेवणे टाळावे, कारण अवास्तव अपेक्षा ठेवल्यास वैवाहिक जीवनात उदासी आणि तणाव निर्माण होऊ शकतो. संयम आणि समजूतदारपणा ठेवून तुम्ही तुमच्या नात्यात समतोल टिकून ठेवला पाहिजे. तुमच्या सभोवतालचे लोक, विशेषतः मित्र आणि नातेवाईक, तुमच्या संबंधांना उत्तम आणि मजबूत बनवण्यासाठी मदत करू शकतात. त्यामुळे त्यांच्याशी सकारात्मक संवाद ठेवा. तुमच्या जवळच्या लोकांशी संवाद साधण्याचा आणि तुमच्या नात्यातील कोणत्याही अडचणीवर मात करण्याचा हा उत्कृष्ट काळ आहे. भावनिक स्थिरता आणि शांतता टिकून ठेवल्यास संबंधातील गोडवा सुद्धा वाढेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, आरोग्य आणि मनशांतीबद्दल बोलायचं झाल्यास तुमच्या उच्च ऊर्जेचे प्रतीक असल्यामुळे या 2 दिवसामध्ये शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, कारण कामाच्या आणि भागदौडीच्या तणावामुळे तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला विशेष लक्ष द्यावं लागेल. त्यासोबतच मित्रांनो, कामाचा ताण वाढू शकतो. सतत धावपळ केल्यामुळे तुम्हाला शारीरिक थकवा येऊ शकतो. अशा परिस्थितीत तुमच्या आरोग्याच्या लहानसहान तक्रारीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. गरज पडल्यास वैद्यकीय सल्ला सुद्धा घ्या. या काळात तुमच्या असामान्य ऊर्जा आणि दृढता असेल, ज्यामुळे तुम्ही काही कठीण कामे सहजपणे पूर्ण देखील कराल. तथापि या ऊर्जेचा वापर करताना अतिरेक मात्र टाळावा, कारण शरीराला पुरेशी विश्रांती देणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा कार्यक्षमता कमी होईल. कामाच्या तणावामुळे येणाऱ्या मानसिक अवस्थेवर मित्रांनो मात करण्यासाठी तुम्हाला उपाययोजना करावी लागेल. आपला एखादा जो छंद असेल तो पूर्ण करण्यासाठी वेळ काढा, तुम्हाला त्यातून सुकून आणि शांतता मिळेल. तुम्ही असे व्यक्ती आहात ज्यांना जास्त लोकांशी मिसळून तुम्ही लवकर थकून जाता आणि त्यानंतर स्वतःसाठी वेळ काढायचा तुम्ही प्रयत्न करता, परंतु या दृष्टीने हे दिवस तुमच्यासाठी चांगले आहेत. तुम्हाला स्वतःसाठी पुरेसा वेळ मिळेलच, ज्याचा उपयोग तुम्ही ध्यान, मनशांती मिळवण्यासाठी करू शकता. त्यासोबतच तुमच्या धाडसासोबत आता तुमच्या आरोग्याची काळजी जोडल्यास मित्रांनो हे 2 दिवस सहजपणे आणि यशस्वीपणे हाताळू शकाल तुम्ही आणि तुमच्या शरीराला, मनाला प्राथमिकता मात्र तुम्हाला द्यायला पाहिजे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, हे 2 दिवस तुमच्यासाठी सामाजिक आणि कायदेशीर स्तरावर सुद्धा थोडेसे थोडेसे तणावपूर्वक असू शकतात, कारण तुम्हाला सावधगिरी आणि कौशल्याने पाऊल उचलावे लागेल. तुमच्या कामाच्या ठिकाणी आणि सामाजिक वर्तुळात तुमचे विरोधी जे असतील ते सक्रिय होतील. ते तुमच्यावरती अफवा पसरवण्याचा आणि तुम्हाला कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील. त्यांच्या बोलण्याकडे किंवा कट कारस्थानाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा, हेच तुमच्यासाठी सर्वात मोठं शस्त्र.
त्यासोबतच मित्रांनो, या काळात मालमत्ता, प्रॉपर्टी संबंधी किंवा जमीन जुमल्याशी संबंधित एखादा वाद किंवा गोंधळ उभा राहू शकतो. जर तुम्ही रिअल इस्टेटमध्ये असाल तर मोठे व्यवहार करताना कायदेशीर सल्ला घेणे अनिवार्य आहे. हा वाद वाढू नये म्हणून शांतता आणि संयम ठेवावा लागेल. तुमच्या लढवय्या स्वभावामुळेच आणि दृढ निश्चयामुळे तुम्ही सर्व काही आव्हानावर सहजपणे मात करू शकाल. फक्त भावनिक न होता प्रत्येक परिस्थितीत तार्किक विचार करा. हा काळ तुम्हाला शत्रूंना ओळखण्याची आणि कायदेशीर बाबीमध्ये स्पष्टता ठेवण्याची संधी देतोय. तुमच्या धाडसाला आणि उत्सुकतेला उपयोग या समस्यावर नक्कीच विजय मिळवण्यासाठी होईल. त्यासोबतच या 2 दिवसात किंवा या दिवसाच्या नियोजनामध्ये लांबच्या प्रवासाचे योगसुद्धा आहेत. हे प्रवास तुमच्या कामासाठी लाभदायक ठरतील. प्रवासामुळे तुम्हाला नवीन संधीही मिळतील किंवा ज्या कामासाठी तुम्ही बाहेर पडलाल तो यशस्वी होईल. तुमचे मन धर्म आणि कर्माच्या कार्याशी जोडले जाईल. आध्यात्मिक कार्यातून मिळणारी शांती तुमच्या निर्णय क्षमतेला अधिक स्पष्ट करेल आणि हा काळ तुमच्या भविष्याच्या पायाभरणीचा आहे. मित्रांनो, योग्य नियोजन करा, एकाग्रता ठेवा आणि वडीलधाऱ्यांचा सल्ल्याचे पालन करा, ज्यामुळे तुमचे महत्त्वाचे निर्णय अत्यंत फलदायी ठरू शकतील. वृश्चिक राशीच्या जातकांनो, या 2 दिवसासाठी तुमचा शुभ रंग आणि शुभ अंक बघूया. जसं की शुभ अंक आहे 1 आणि 9. 1 जो अंक नेतृत्व, आत्मविश्वास आणि नवीनतेला सुरुवात दर्शवतो. तुमच्या करिअरमध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आणि पुढाकार घेण्यासाठी हा अंक तुम्हाला नक्कीच प्रेरणा देईल. त्यासोबत 9 अंक जो मंगळाचा आहे, हा अंक तुमच्या राशीचा जो मंगळ आहे त्यांच्याशी जोडलेला आहे. हा अंक ऊर्जा, धैर्य, पूर्णता आणि विजय दर्शवतो. विरोधकावर मात करण्यासाठी आणि कोणतीही स्पर्धा जिंकण्यासाठी हा अंक तुम्हाला नक्कीच मदत करेल. महत्त्वाच्या भेटीगाठी करताना किंवा कामासाठी घराबाहेर पडण्यापूर्वी 1 आणि 9 अंक मनात उच्चारल्यास सकारात्मकता वाढेल. त्यासोबत शुभ रंग आहे लाल आणि पिवळा. हा रंग तुमच्या राशीचा जो लाल आहे, जो मुख्य रंग आहे, हा रंग शक्ती, उत्साह, पराक्रम आणि उत्कटता दर्शवतो. कामाच्या ठिकाणी ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी आणि तुमचा प्रभाव वाढवण्यासाठी तुम्ही या रंगाचा वापर करू शकता. जर तुम्हाला महत्त्वाचे आणि तातडीचे काम करायचे असेल तर हा रंग तुमचा एखादा रुमाल सोबत ठेवा किंवा लाल रंगाचा पोशाख सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यासोबतच पिवळा रंग मित्रांनो, 30 आणि 31 ऑक्टोबर या काळात गुरु बृहस्पती ग्रहाचे शुभ परिणाम तुमच्यावर होणार आहेत. पिवळा रंग ज्ञान, भाग्य, समृद्धी आणि धार्मिकता दर्शवत असला तरी अक्षय नवमीच्या दिवशी म्हणजे 31 ऑक्टोबरच्या घरात आनंद आणि धार्मिक वातावरण निर्माण करण्यासाठी हा रंग उपयुक्त ठरणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेताना पिवळ्या रंगाचा वापर केल्यास आर्थिक लाभसुद्धा तुम्हाला शुभ फळ मिळेल. मित्रांनो, शुभ रंगाचा वापर तुमच्या दैनंदिन जीवनात केल्यास तुम्हाला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल आणि अडचणी सुद्धा दूर होतील.
आता हे निश्चित आहे की 30 आणि 31 ऑक्टोबर हे दिवस तुमच्यासाठी केवळ सामान्य दिवस नसतील, तर ते असाधारण संधीचे दारे उघडणारे असतील. त्यामुळे मित्रांनो, जाता जाता या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. त्यासोबतच कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने जय भोलेनाथ, हर हर महादेव, कृपा ठेवा असं लिहा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.